नमस्कार, Footsteps With Nilesh या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ओडिसाला गेलो होतो आणि ओडिसामध्ये कोणार्क मंदिरपासून आम्हाला भुवनेश्वर येथे जायचं होतं, जिथे आम्हाला दीड हजार रुपये लागणार होते. तिथे आम्ही फक्त साठ रुपयात कसं गेलो आणि कसं आम्ही आमचे पैसे वाचवले यावर सगळं प्रवासाबद्दल वर्णन ह्या व्हिडिओमध्ये करण्यात आलेलं आहे. तुम्ही देखील हा अनुभव घ्या, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण निघालेलो आहोत कोणार्कपासून पुरी स्टेशन, तिथून आपण जाणार आहोत भुवनेश्वरला. आणि रस्त्याच्या बाजूनेच असा समुद्र किनारा आहे.
रस्त्याने जाताना हे नारळ विक्रेता दिसला. खूप गरमी देखील होती, त्यामुळे नारळ पिण्याचा मोह आमचा आवरला नाही, म्हणून आम्ही इथे आता थांबलेलो आहोत.
तर नारळ तीस रुपये, पण काय खूप ताण लागली त्यामुळे पर्याय नाही आहे. ऊन बघा तुम्ही, खूप आहे.
मलाई निकालना भाई.
मली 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 काढिया.
आता याला मलाई काढायला सांगितली, याची किती मलाई निघते बघू.
भाई कितना पानी है इसमें यार? अरे दोन घोटे नाही.
आय आय मली बेला पानी कम.
हम्म झाला भाई मलाई.
ए मली बेला.
बसतोय ना बरोबर.
ऊन एवढं भयानक आहे की या उन्हामध्ये हे नारळाचं जे खोबरं आहे, मलाई, हे खाण्यात जी तृप्तता आणि मजा आहे ती कशातच नाही. खूप बरं वाटलं हे, कारण पाणीसुद्धा नव्हतं आमच्याजवळ, तर हे खाऊन खूप भारी वाटलं.
आता आपण पुरीवरून पुरी स्टेशनला गेलो होतो. आता बारा वाजलेत आणि डायरेक्ट चार वाजता ट्रेन होती याला भुवनेश्वरसाठी. मग आपण मग आपण बाय बस जाण्याचा विचार केला आहे. इथून बाय बस जायचं आहे, साठ रुपये तिकीट आहे आणि असे ऑटोवाले आम्हाला पंधराशे रुपये सांगत होते. तर सो आम्ही ऑटोने न जाता बसने आम्ही ठरवलं जाण्याचं. आणि ही जेव्हा बस भरेल ही सगळी तेव्हा आपण निघणार आहे. आज बसचा प्रवास करायचा. एक तास झालेला आहे आपल्याला पुरी स्टँडपासून निघून. आता आपण याला चाललो आहे भुवनेश्वरला. तर भुवनेश्वर मंदिर एक तास झाला आपण या ट्रॅव्हल्सने प्रवास करतोय. बघू आता किती वेळ लागतोय ते. येस, भुवनेश्वरची कमान आलेली आहे. Thank you Bhubaneswar.
भुवनेश्वरमध्ये एंट्री मारलेली आपण. ड्रायव्हर खूप फास्ट चालवतोय. तर आज आपण भुवनेश्वर मंदिराचे इथे दर्शन घेणार आणि मग तिथे स्टे करून उद्या एक आपलं जसं राणीचा बाग आहे मुंबईला, तसं एक प्राणी संग्रहालय आहे आशियामधील आशियामधील एक नंबरचं,
तिथे आपण जाणार आहोत.
उतरलेलो आहे आणि दोनशे मीटर अंतरावरती मंदिर आहे. तर बाय वॉक आपण जाणार आहे. एक हॉटेल आहे ते बघतो आधी कुठे भेटते का, आणि मग इथे स्टे करून थोडासा आराम करून मग संध्याकाळी आपण मंदिरात जाणार. फायनली हॉटेल भेटलेलं आहे. या हॉटेलमध्ये आपण
हॉटेलमध्ये आलेलो आहोत. चेक इनची प्रोसेस चालू आहे. आम्हाला हे दीड हजारामध्ये हॉटेल मिळालेलं आहे. आत्ता आम्ही चेक इन केलं आहे दुपारी. उद्या सकाळी आम्ही इथून निघणार आहोत पुढच्या ठिकाणी. तर छान हॉटेल मिळालं आहे. आमचं हॉटेल एवढ्या जवळ होतं की वॉकिंग फक्त दोन मिनिटावरती मंदिर आहे. तुम्ही मंदिराचा कळस पाहू शकता समोर, अगदी जवळ दोन मिनिटाच्या अंतरावरती मंदिर.
हे आहे समोर, हे आहे मंदिर. होते असं जाताना झाडं आहेत, मंत्रमुग्ध करणार असं हे ठिकाण. आणि मुद्दामून आम्ही संध्याकाळची वेळ निवडली आहे, दुपारी खूप ऊन होतं. हे छोटे छोटे मंदिर आहेत साईडला.
तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर संध्याकाळचीच वेळ निवडा, कारण संध्याकाळी खूप छान असं वातावरण असतं आणि व्यवस्थित दर्शनसुद्धा होतं. हे आहे मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार, पण इथे आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपण आता बाहेरच मोबाईल हा लॉकरमध्ये ठेवणार आहोत. इथे लॉकरच्या सुद्धा सोयी आहेत. लॉकरमध्ये ठेवून आपण आतमध्ये जाणार आहोत, त्यामुळे आपल्याला आतली दृश्य पाहता येणार नाही आहेत. हे आहे मंदिर बाहेरून असं या प्रकारे दिसतं. हा आहे मंदिराचा कळस. तुम्ही दर्शन घेऊ शकता इथूनच, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे आम्हाला आतमध्ये मोबाईल घेऊन जाता येत नाही. हे बाजूला जे छोटे छोटे मंदिर आहेत तिथे आम्ही आलो होतो आणि सर्व मंदिरांची आम्ही दर्शनसुद्धा घेतलेले आहेत. खूप छान असं वातावरण आहे.
खूप चांगला एक्सपिरियन्स आहे ओडिसाचा आणि भुवनेश्वरचा तर त्याहूनही जास्त चांगला, कारण येथे सगळं भक्तिमय वातावरण आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओ पहा. या पुढचा जो व्हिडिओ आहे तो माझा विमानाचा प्रवास कसा होता त्यावर आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.